शिक्षकाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून त्यांना भविष्यात या मल्टीस्किलचा उपयोग होईल, असे मत महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी व्यक्त केले. सूरज फाउंडेशन आणि कॉज टू कनेक्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. फिरत्या बसमधून विद्यार्थ्यांना मल्टीस्किलचे शिक्षण दिले जाणार आहे. हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद असून विद्यार्थी त्याचा लाभ पुरेपूर घेतील, असेही आयुक्त गुप्ता म्हणाले. त्यांच्या हस्ते मल्टीस्किल बसचे उद्घाटन झाले. नवकृष्णा शाळेच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी सूरज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेठ लुंकड हे होते. मल्टीस्किल फाउंडेशन हा कोर्स बावन्न शाळात शिकवला जातो. आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना यात प्रवेश दिला जातो. प्रत्येक शाळेत ही बस जाणार आहे. कोर्ससाठी लागणारे सर्व साहित्य या बसमध्ये उपलब्ध आहे. अनिरुद्ध बनसोड यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. त्यांना सर्व ते सहकार्य सूरज फाउंडेशनच्या वतीने केले जाते. यावेळी डॉक्टर यशवंत तोरो, डॉक्टर मिलिंद किल्लेदार, बजरंग पाटील, राजगोंड पाटील उपस्थित होते. प्रारंभी प्राचार्य संगीता पागनीस यांनी स्वागत केले. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली. अनिरुद्ध बनसोड यांनीही या उपक्रमाची माहिती दिली. आभार मुख्याध्यापक अधिकराव पवार यांनी मानले.
सूरज फाउंडेशन आणि कॉज टू कनेक्ट फाउंडेशन यांच्या वतीने संयुक्त विद्यमानाने अ, इकडे तयार केलेली बस खूप चांगली आढळून आली. याच्यामध्ये चार engineering trades, vocational education training modules त्यांनी हे शिकवत आहे. प्रत्येक मुलांना चारीचे चार मॉड्यूल्स आले पाहिजे याच्यासाठी अठरा शाळांसोबत त्यांनी अ, करारनामा केला आहे आणि प्रत्येक आठवड्यात तीन तास प्रत्येक शाळेत जाऊन ही बस थांबणार आणि तिकडचे आठवी आणि नववीच्या मुलांना हे सगळी माहिती देणार आणि त्यांना प्रत्येक ट्रेडमध्ये प्रवृत्त करणार याचा प्रयत्न असा राहणार आहे. खूप सुंदर उपक्रम आहे. अ, बस दिसायला पण खूप सुंदर आहे, कल्पना पण खूप सुंदर आहे आणि माझ्या मताने डिझायनिंग the curriculum म्हणजे करिक्युलम पण खूप सुंदर डिझाईन केलेलं आहे आणि नक्कीच नक्कीच जिथे पण ही बस जाणार अ, मुलांना फायदा होणार आहे आणि मला वाटतं अजून अशा प्रकारचे उपक्रम याच संस्थ संस्थेमार्फत आणि इतर संस्थेमार्फत केले गेले पाहिजे अशीच कल्पना करतो आणि बसला शुभेच्छा देतो. धन्यवाद.